wardha पिकअप वाहनानं दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार झाला, तर दुचाकीवरील 2 महिला गंभीररित्या जखमी झाल्या. Yavatmal जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील शेलोडी गावाजवळ हा अपघात घडला.
भरधाव वेगातील पिकअप वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार झाला, तर 2 महिला गंभीर जखमी झाल्या. Yavatmal जिल्ह्याच्या दारव्हा तालुक्यातील शेलोडी गावाजवळ हा अपघात घडला. युवराज आडे असं या अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो आपल्या आई आणि बहिणीसह आपल्या नातेवाईकांकडे गेला होता. आपल्या गावी परत जात असताना दुचाकीला समोरून येणाऱ्या पिकअप वाहनानं धडक दिली. यात गंभीर दुखापत झाल्यानं दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर 2 महिला गंभीर जखमी झाल्या. जखमींना दारव्हा इथल्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. अपघातानंतर चालक पसार झाला असून पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला.